महाराष्ट्र महिला क्रिकेट खेळाडू सोनिया शिंदे यांच्या हस्ते KP cricket ऍकॅडमीच्या उन्हाळी क्रिकेट प्रशिक्षण शिबिराचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हरिभाई देवकरण प्रशालेच्या भव्य क्रीडांगणावर KP cricket अकॅडमीच्या वतीनं 2 महिन्यांच्या उन्हाळी क्रिकेट प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून हरिभाई देवकरणच्या माजी राष्ट्रीय खेळाडू तथा स्टार क्रिकेट अकॅडमी बदलापूर मुंबईच्या मुख्य प्रशिक्षक सौ सोनिया शिंदे कांबळे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या शिबिरामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून त्यांची शारीरिक क्षमता वाढवून फलंदाजी, गोलंदाजी, यष्टीरक्षण याचबरोबर क्षेत्ररक्षणाची संपूर्ण तंत्रशुद्ध पद्धतीनं तयारी करून घेण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. मुलामुलींना क्रिकेटच्या प्रशिक्षणासह अंपायरिंग करणं, स्कोअरिंग करणं, आहाराविषयी योग्य मार्गदर्शनाचं सत्र, एकाच वेळी 3 ठिकाणी नेट सराव ही या शिबिराची वैशिष्ट्ये राहणार आहेत. शिबिरार्थी खेळाडूंना दररोज फलंदाजी आणि गोलंदाजीचा सराव करायला मिळणार आहे. शिबिरातील आकर्षण म्हणजेच शिबिरातील शेवटच्या टप्प्यात KP champions league tournament आयोजित करून यातील उत्कृष्ट खेळाडूंना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मुलींसाठी स्वतंत्र महिला कोच राहणार असून शिबिरातील सर्व खेळाडूंना हरिभाई देवकरण प्रशालेचे क्रिकेट प्रशिक्षक प्रकाश कंपल्ली आणि त्यांचे सहाय्यक कोचेस यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. दरम्यान या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक प्रकाश कांबळे आणि अकॅडमीचे चेअरमन हनुमंत मोतीबने यांच्या हस्ते सौ सोनिया शिंदे कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून प्रकाश कंपल्ली यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला.
जे खेळलोय महाराष्ट्र लेवलला, मी 30 नॅशनल खेळली आहे, पण सरांचा खरंच त्यात सिंहाचा वाटा आहे. सर म्हणजे आमच्यासाठी जसं मंदिराला कळसाशिवाय शोभा नसती, तसं आम्हाला क्रिकेटमध्ये कंपनी सरांच्या कोचिंग शिवाय शोभा नव्हती. म्हणजे आम्ही आज जे काही कोल्हापूरमध्ये सुद्धा म्हणजे मी क्रिकेट कोचिंग करते तिथे, पण आज सरांचाच आशीर्वाद आहे की मला क्रिकेट म्हणजे सुरुवातीपासून सुटलेलं नाही आणि त्याच्यामध्ये खरंच मिस्टरांनी पण खूप सपोर्ट केला.
यावेळी क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे, प्राध्यापक संतोष बिराजदार, सहाय्यक कोच समीर वजीरकर, सूरज गायकवाड, चंद्रकांत जाधव, ओंकार कोरे, विनायक पाटील, आदर्श पाटील, ऐश्वर्या गिरे यांच्यासह शिबिरार्थी आणि खेळाडूंची उपस्थिती होती.